नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Sonal family vlogमध्ये. त्या आज एक असा व्हिडिओ घेऊन आलेली जो की आमच्या आयुष्याचा माझ्या जवळचा विषय आहे. तो म्हणजे माझा दादू, माझा मुलगा निशांत. तर माझा मुलगा हा CP child आहे. CP child म्हणजे ज्यांना ब्रेनचा प्रॉब्लेम आहे अशी मुलं. तर माझा मुलगा हा 28 एप्रिल 2023ला झालेला होता. तर माझी त्याच्या अगोदर मी माझं सांगते माझ्याविषयी. तर मला 5 वर्षानंतर माझं बाळ राहिलेलं आहे. आणि बघा, त्या 5 वर्ष मी खूप ट्रीटमेंट घेतली, इकडे तिकडे बघितलं, सगळीकडे बघितलं आहे. आणि काही वर्ष म्हणजे 1 वर्ष मी ट्रीटमेंट बंद केली आणि ट्रीटमेंट बंद केल्याच्या 1 वर्षानंतरच म्हणजे काहीच न घेता औषध गोळी माझा दादू मला राहिला बघा. आणि खूप काळजी घेतली मी डिलिव्हरीच्या वेळेस, सोनोग्राफी सर्व सर्व चट केले आणि सगळ्या गोष्टी पाळल्या, खाणंपिणं व्यवस्थित केलं माझ्या आयुष्यामध्ये मी. आणि माझी डिलिव्हरी झाली बघा 8.5 महिन्यामध्ये. मला त्या दिवशी सकाळी खूप प्रॉब्लेम यायला होते, माझं पोट दुखत होते, त्यामुळे मी घरी सांगितलं आणि हॉस्पिटलमध्ये गेलो बघा आम्ही 3 वाजता, सरकारी दवाखाना घाटी संभाजीनगरची. तर त्या दिवशी भरपूर पेशंट, महिला गरोदरीना त्या आलेल्या होत्या डिलिव्हरीसाठी, खूप गर्दी पण होती त्या दिवशी. तर मला ॲडमिट केलं 3 वाजता तिथे. तर 6-7च्या दरम्यान माझं गर्भात पाणी जे असतं, गर्भपिशवीतलं पाणी पडायला सुरुवात झाली. पण मी डॉक्टरांना सांगितलं तसं, पण त्यांनी काही एवढं लक्ष दिलं नाही. आणि असं करता करता बघा पूर्ण पाणी पण गर्भपिशवीतलं निघून गेलं आणि मला एवढा त्रास व्हायला लागला, बाळ बाहेर येण्यासाठी त्रास व्हायला लागला, कारण पूर्ण कोरडं फटक पडलेलं होतं, बाळाला यायला पण बाहेर यायला पण खूप अडचण येत होती. तर तसं झाल्याच्यानंतर बघा रात्रीच्या 3 वाजता माझी डिलिव्हरी झाली. आणि अशी डिलिव्हरी झाल्याच्यानंतर माझं बाळ रडलं नाही आणि डॉक्टरनं पण प्रयत्न केला तसा त्याला रडवण्याचा, कारण त्याला सर्वात जास्त जी गरज होती ती म्हणजे ऑक्सिजनची, आणि त्याचा ब्रेन डॅमेज झाला आहे त्या कारणानं. त्या डॉक्टरनं जर मला सांगितलं असतं सीझर करायचं तर मी सीझर केलं असतं आणि माझं बाळ आज चांगलं राहिलं असतं. पण ते नॉर्मल नॉर्मल करता करता माझ्या बाळाची ही हालत झाली बघा.
त्यानंतर एक दिवस म्हणजे ICUमध्ये होता तेव्हा मी एक दिवस त्याला बघितलंच नाही, कोणीच बघितलं नाही ICUमध्ये त्याला. एक दिवसानंतर मी ICUमध्ये बघितलं त्याला पहिल्यांदाच. 8.5 महिन्यामध्ये माझं बाळ 3 किलोचं होतं. उंची उंची तुम्ही बघू शकत नाही मी, एवढी छान उंची होती ना त्याची त्या टायमाला. उंची होती, वजन होतं एवढं चांगलं. आणि माझं बाळ त्या ऑक्सिजन लावेल त्याच्या तोंडाला, अक्षरशः मी त्याला बघून मला एवढं रडू आलं आहे, सांगू शकत नाही मी. माझ्या बाळाला रडून खूप रडणं आलं मला. आणि असंच दिवस चालले होते आमचे, ICUमध्ये बाहेर, ICUमध्ये बाहेर. आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी माझ्या बाळाची जी नाळ असते ना, तर ती नाळ काढली डॉक्टरनं आणि त्याच्यामध्ये बघा सलाईन लावली, कारण पूर्ण बॉडीवर, हातावर जिथे सलाईन लावायचे होते तिथं सगळे लावून घेल होते, त्याच्यामुळे ते हात सगळे सुजेल होते, तर ते जात नव्हते तिथे इंजेक्शन द्यायला पण. तर ती नाळ काढून तिथे सलाईन लावली. असं झाल्याच्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी मी जेवायला जेव्हा गेली होती, 4, 6, 7 वाजता जेवायला बाहेर गेले होते, तर तेव्हा ICUमध्येच डॉक्टरनं म्हणजे बघितलं त्याला की फर्स्ट टाईम झटका आलेला होता तेव्हा. तेव्हा काय म्हणजे सांगण्यासारखंच नव्हतं, एवढी बेकार हाल झालेली होती त्याची. EEG केलेली होती लगेच, MRI करायला सांगितलं होतं डॉक्टरनं, कारण खूप त्रास सहन केला माझ्या बाळानं त्या टायमाला. आणि जेव्हा पाठीतलं पाणी काढत होते तेव्हा तेव्हा पण एवढं रडून येत होतं ना. बाहेर मी दाखवत होते खूप स्ट्रॉंगपणा, पण मी त्याला जेव्हा बघत होती ना तेव्हा अजिबातच मला स्ट्रॉंगपणा नव्हता. मी मध्ये जरी गेलं ना माझ्या डोळ्यातून पाणीच येत होतं. पण ICUमध्ये ना दुसऱ्या नातेवाईकांना जाऊन देत नव्हतं, फक्त आईंनाच जाऊन देत होता. असं करता करता माझं बाळ हे 22 दिवस ICUमध्ये राहिलं. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. हे 22 दिवस माझ्या सासूनं खूप सांभाळलं मला. ICU माझी सासू घाटीमध्ये राहिली, डब्बा पोचवला माझ्या नवऱ्यानं, माझ्या नणंदनं, त्यांनी खूप सपोर्ट केला मला. आणि फक्त फक्त बघा घरी येऊन गेलो आम्ही. मग काय, माझ्या बाळाला झटके ते येतच राहिले. 2 महिने होऊन गेले पण माझ्या बाळाला नजर नाही आली, म्हणून आम्ही पुन्हा हेडगेवारला गेलो. तिथे चेकअप केलं तर ते डॉक्टरनं आम्हाला हैदराबादला जायला सांगितलं. हैदराबादला पण बघा आम्ही 4-5 हॉस्पिटल केले डोळ्यांचे, जालन्याला केले, पण डॉक्टर बोलले की जसं तो मोठा होईन होऊ शकतं, फरक पडू शकतो, नाही तर नाही, कारण त्याचा ब्रेन ऑलरेडी डॅमेज आहे. तर मग असं कसं करता करता एक वर्ष पण निघून गेले, पण माझ्या बाळाचे झटके काही कमी झाले नाही. मग तेव्हा आधी एक वर्षभर तर काही चालला नाही, काही नाही, एका जागेवरच होता. आणि 2 वर्षाच्या याच्यामध्ये बघा तो थोडं थोडं वॉकरमध्ये पुढं पुढं पाऊल टाकायला लागला, थोडीशी मान पण वरती करू लागला, चांगलं पालथं पडू लागला स्वतः. तर असं त्याला सपोर्ट देऊ लागलो आम्ही उशा वगैरे लावून. खूप छान असं म्हणजे सपोर्ट पण करत होता तो, छान बसत होता, ऐकत होता आमच्या सगळ्यांचा आवाज, लक्ष धरून ऐकत होता आणि होकारे पण देत होता बघा. पण त्याची शक्तीच म्हणजे कमी पडत होती त्याच्यामध्ये, त्याचा ब्रेनच कमी पडत होता आपल्या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी. कधी कधी त्याला हिवाळ्यामध्ये सर्दी होऊन जायची आणि सर्दी पण त्याची 8-9 दिवस राहायची, तर एवढा परेशान होऊन जायचा तो. तर सगळ्या नातेवाईकांना सांगितलं की बाबा टेन्शन नको घेऊ तुम्ही, होईन तो होईन, ठीक आहे. आणि आम्ही असंही नाही की आम्ही फक्त दवाखाना केला, सर्व ठिकाणी गेलो, बघितलं, देवधर्म केला, सर्व केला. आणि डोळ्या देखत असं वाटत नव्हतं की असे झटके यावा म्हणून. तिकडे त्याला झटके यायचे, तिकडे आम्ही रडायचो. खूप बेकार असे त्याला झटके यायचे. माझ्या बाळाला अशी छान डोक्याला मालिश करायची ना, तर त्याला खूप आवडतं, खूप म्हणजे एन्जॉय करतो ते डोक्याला मालिश केलेली, हसतो वरून. आणि आपण असं काही बोलायला लागलो ना, गाणे लावून दिले ना, मग थोडा होकारे पण देत असतो आणि खूप छान असं वाटत असतं त्याला बघा. हैदराबादहून 1.5 वर्ष झाल्याच्यानंतर हैदराबादला जेव्हा गेलो पहिल्यांदा आम्ही, तेव्हा डॉक्टरनं सांगितलं की बाबा वेळ लागेल म्हणे, अशा मुलांना वेळच लागतो म्हणे. आणि घरी आलो, एप्रिल मे महिन्यातच गेलो होतो. तर घरी आल्यावर त्याला एवढा ताप चढला ना डोक्यामध्ये, खूप ताप चढला. तर त्यासाठी आम्हाला घाटीतच जावं लागलं, तर तिथे ॲडमिट करायला लागलं त्याला. तर तिथं 12 दिवस ॲडमिट होतो. झोप नाही, खाणंपिणं व्यवस्थित नाही आणि टेन्शन. आणि माझ्या बाळानं 7-8 महिनेभर दूध वाटीनंच, वाटी चम्मचनं दूध पिलं, कारण त्याला झटके कधी पण येऊन जायचे आणि सुस्त पडून जायचा तो. दूध पण जास्त असं प्यायचा नाही, वाटी चम्मचनं जरा जास्त त्यांना दूध पिलं आहे. त्यामुळे माझं पण दूध काही जास्त 8-9 महिने बरंच राहिलं आहे, आटून गेलं ते दूध नंतर. त्याची शक्तीच खूप कमी पडायची त्याला, ताकदच नाही राहायची त्याला. 2 वर्ष झाल्याच्यानंतर बघा काही दिवस मी 3-4 महिना कुस्त्या केल्या, त्याच्यात माझे पैसे जमा झाले आणि पुन्हा एकदा आम्ही 2025ला एप्रिलमध्ये हैदराबादला पुन्हा गेलो हॉस्पिटलला. तिथं गेल्याच्यानंतर बघा, त्या डॉक्टरना पण आम्हाला अपेक्षा असं वाटलं होतं की काहीतरी सांगत, पण त्यांनी पण आम्हाला नाही होणार असं सांगितलं आणि आम्ही वापस आलो. पण ठीक आहे, प्रयत्न चालूच ठेवा ना आम्ही, जे होईन ते. फिजिओथेरपी चालू असते, घरी त्याला बोलत असतो, गाणे लावून देत असतो, तो उत्तर देत असतो. पण आता हिवाळा चालू झाला की त्याला सर्दी काही कमी होत नाही त्याची. ह्या 2.5 वर्षामध्ये माझं बाळ जन्मापासून तर आत्तापर्यंत रडलं नाही. असं वाटलं होतं की त्याला नजर यावं म्हणून, पण नजर पण काही नाही आली. पण हां, तो आमचे आवाज आहे, माझा हात ओळखतो सर्वांचा, होकारे देत असतो. ठीक आहे, तो कसाही असला तरी तो आमचा जीवच आहे. माझे मम्मी पप्पा असो, माझी सासू असो, माझी नणंद असो, यांनी सर्वांनी त्याला खूप प्रेम दिलं आहे. तो कसाही असो होता, तो आमचा आहे. आमचा प्रयत्न आम्ही चालूच ठेवणार आहे. खूप प्रेम देणार आहोत त्याला आम्ही. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पण त्याच्या पाठीशी राहून द्या आणि माझा दादू लवकर ठीक हो प्रार्थना करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणते मुलं जर ठीक झाले असेल कुठे, तर मला इथे कमेंट करून पण सांगा हॉस्पिटलचं नाव वगैरे, कुठे काय ते म्हणून. आणि असेच व्हिडिओ बघत राहा आपले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि काही जर तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंट करू शकता तुम्ही. Thank you.